ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सरकार मुसलमानांना गुडघ्यावर आणू इच्छित आहे, जितेंद्र आव्हाड. वक्फ सुधारणा विधेयकाविरोधात All India Muslim Personal Law Board देशभरात जनजागृती करत असून त्याचाच भाग म्हणून भिवंडी शांतीनगर येथे तहफ्फुज ए औकाफ कॉन्फरन्स सभेचे आयोजन भिवंडी शाखेच्या वतीनं करण्यात आलं. या सभेच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र प्रमुख मौलाना महमूद अहमद खान हे होते. वक्फ मालमत्तांवर सरकारी हस्तक्षेप वाढवणाऱ्या विधेयकांचा यावेळी तीव्र निषेध करण्यात आला.
मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचे राष्ट्रीय प्रवक्ते डॉक्टर सय्यद कासिम रसूल इलियास यांनी प्रमुख मार्गदर्शन केलं, तर खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा, कळवा मुंब्रा आमदार जितेंद्र आव्हाड, मालेगावचे आमदार मुफ्ती इस्माईल कासमी, भिवंडी पूर्वचे आमदार रईस शेख, मुंबईचे आमदार अमीन पटेल, मौलाना जहीर अब्बास रिझवी, मौलाना अब्दुल अब्बास महिरुल कादरी आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. वक्त्यांनी वक्फ मालमत्तांचे संरक्षण करण्यासाठी समाजाने एकत्र येण्याचं आवाहन करत विधेयकाला विरोध करण्याचा निर्धार व्यक्त केला. वक्फ विधेयकाविरोधात आम्ही एक झालो आहोत. कब्रस्तान व मशिदीसाठी जमीन कुठून आणणार? सरकार मुस्लिमांना गुडघ्यावर आणू इच्छिते. सरकार वक्फ बोर्डाच्या जमिनी विकणार आहेत. आर एस एसच्या मुखपत्रात ख्रिश्चन समाजाकडे अधिक जमीन असल्याचं लिहिलं होतं. जागतिक स्तरावर दबाव आल्याने तो अंक मागे घेतला गेला. पाचशे सहाशे वर्षापूर्वीच्या मशिदीच्या जमिनीचे कागद कोणाकडे मागणार? निशिकांत दुबे यांनी मुख्य न्यायाधीश संजीव खन्ना यांच्या विधानावर टिप्पणी करत ते सामाजिक वाद घडवू इच्छितात असं वक्तव्य केलं. हे विधेयक मुस्लिम विरोधात, संविधान विरोधात असल्याचं आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सांगितले.